मित्रांनो, हे बघा, हे झाड कशाचं आहे तुम्हाला माहिती आहे का? मला तर माहिती आहे बरं. आमच्या रानात आहे, तूरचं झाड म्हणतात याला. हे बघा, तूर आली अशी, असं मस्त झाड आहे. तर आता अर्धे तर झाले, मोठे झाले. अजून एक महिने 2 महिने त्याला शेंगा पण येईल. बघा, खूप छान झाले तर. आणि त्याच्यावर भोंगे पण आहेत, मासे भों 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 करायला. बघा, हे बघा, असे आले तर किती भारी झाडं आलेत बघा, एकदम मस्त, खूप छान दिसतं ते. हे बघा, पूर्ण खालून असे मस्त फांदे बिंदे सगळं फुटलेलं आहे त्याला, खूप छान आलेत. आणि त्याचा वास तर किती भारी येतोय, मला तर त्याचा वास लयच आवडलं, खूप छान वास येतोय तूरचा. तूर म्हणजे आपण तुरीची डाळ खातो ना, ती तुरीची डाळ, त्याची ह्याच्यावर शेंगा येत होता. मग हे झाड लावलंय का आम्ही आमच्या रानामध्ये. हे बघा किती भारी आले तर सगळीकडे तेच आहेत. तुम्ही जिथपर्यंत बघा तिथं पुढेपर्यंत हेच झाड आहेत बघा मित्रांनो. खूप छान झाडं आले तर हे बघा. आणि त्याच्या शेजारी आमची तिथं एक लाईन सरकीची पण आहे. अशी झाडं आम्ही तूर थोडीच टाकलेलं आहे थोडं साईडला. इकडं मोसंबीचा आमचा बाग आहे. बघा आमचं बाग बघा किती भारी आहे. आणि मोसंबी बघा कशी आलेले आहेत बघा. असं शेजारी आम्ही तूर टाकलेलो आहे. पूर्ण असं पूर्ण मोठं बाग आहे, लय मोठा पार तिथपर्यंत जिथं बघणार तिथपर्यंत तुम्हाला मोसंबीच मोसंबी दिसणार आहे. किती भारी दिसतंय बघा मोसंबीचा हिरवा गार बाग आहे असा, खूप छान दिसतंय पूर्ण लांबपर्यंत.